आज बनवूया एकदम झटपट आणि टेस्टी अशी मिक्स डाळ. तर त्यासाठी आपण ना सर्वात पहिलं मुगाची डाळ घेऊया. सगळे डाळी सेम घ्यायच्यात प्रमाणामध्ये, तर तेवढी तुम्हाला क्वांटिटी बनवायची त्या हिशोबाने घ्या. तर मला हे दोन माणसासाठी डाळ बनवायची, तर आपण थोडी थोडी करून एक समान घ्यायची. तर पहिले मी मुगाची घेतली, त्यानंतर इथे मसूरची डाळ घेतली. तुम्ही तुमच्या आवडीची डाळी घ्या आणि मिक्स डाळी ना खूप पौष्टिक असतात, उडदाची, आता सालट्यावाले मुगाची तुमच्या आवडीची घ्या. तर मी इथे थोडीशी तुरीची पण घेतली. आता या डाळी आपण स्वच्छ धुवून घेऊया पहिल्या. तर डाळी बघा धुवून घेतले. तर त्यानंतर याच्यामध्ये एक टमाटर मी असं अर्ध्याला कट करून घेतले आणि एक कांदा असा रफली बघा असं अर्ध्यालाच म्हणजे बारीक मोठा मोठा असं साईजमध्ये कट करून घेतला. 2-3 लसणाच्या पाकळ्या आहेत, एक हिरवी मिरची, मिरची आपण नंतर टाकणार आहोत त्यामुळं मी एकच टाकली. तर आता याच्यामध्ये आपल्याला एक ग्लास एवढं पाणी टाकायचं, म्हणजे एक ग्लासला पण थोडं कमी टाकायचं आहे, कारण ना जास्त पाणी नाही टाकायचं आपल्याला, आता शिजताना थोडंच पाणी टाकायचं आहे. त्यानंतर इकडे आपण कुकर घेतला आहे. कुकरमध्ये मी डाळ आणि भात दोन्ही लावणार आहे, त्यामुळे मी डब्यात डाळ शिजवते. त्याच्यामध्ये आपण स्टँड मांडून घेऊया. एक ग्लास आपण एवढं पाणी टाकलं याच्यामध्ये. तर कुकरला आपण पहिलं खाली डाळीचा डब्बा लावूया, नंतर वर भाताचा लावणार आहोत. तर एका संग आपले दोन्ही शिजून निघेल, त्यामुळे मी कुकरला डाळ भात लावला. तर मीठ टाकलं होतं थोडं भातात, तर मिक्स करून घेतले. झाकण लावूया आणि 2 शिट्ट्या करून घेऊया. 2 शिट्ट्या झाल्या बघा, पूर्णपणे कुकर थंड होऊन द्यायचा आहे. तर आपण इकडे बघा भात आपला एकदम मस्त मोकळा मोकळा असं झाला आहे. तर भात आपण काढून घेऊया. डाळ पण एकदम गाळ, फक्त कुकर थंड होऊन दिल्यानंतर काढायचं. हे बघा भात किती मोकळा झाला आहे. आपली डाळ पण छान गाळ झाली बघा. तर टमाट्याचं आपण असं साल्ट काढून घेऊया पहिलं, जेवढं हाताने निघन ते काढून घ्यायचं. त्यानंतर चमच्याने असं थोडंसं आपण याला मॅश करून घेऊया डाळीला. त्यानंतर इकडे एक टोप मांडला, याच्यामध्ये 2 चमच तेल टाकले, 4-5 लसणाच्या पाकळ्या टाकायच्यात. लसूण चांगला परतला की 1 चमच राई, 1 चमच जिरे टाकायचे आणि 2-3 चमचे मी बघा इथे 2-3 हिरव्या मिरच्या घेतल्या, कढीपत्ता आणि हिंग टाकायचा आपल्याला, अर्धा चमच एवढं हिंग टाकायचं आहे. त्यानंतर हळद टाकूया आपण आणि सगळं 1-2 मिनटं छान परतून घेतलं की आपण जे डाळ मॅश केलेली त्याच्यामध्ये मी 1 ग्लास पाणी टाकले गरम. त्यानंतर ही डाळ टाकायची आपल्याला याच्यामध्ये. तर तुम्हाला आता किती घट्ट पातळ डाळ हवी त्या हिशोबाने बनवा. तर छान डाळीला 2-3 मिनटं उकळी येऊन द्यायची. चवीप्रमाणे मीठ टाकले आणि बघा डाळ मस्त अशी शिजली 2-4 मिनटासाठी. त्यानंतर आपण गॅस बंद करूया. भरपूर अशी वरून हिरवीगार अशी कोथिंबीर टाकायची. तर झटपट अशी आपली ही मिक्स डाळ तयार झाली. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.